नमस्कार, मी गीता, kitchen queen Gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोकणातील प्रसिद्ध सोलकढी. ती सहज आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. तरीही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम सुंदर गुलाबी सुरेख रंग आणि चटपटीत असा स्वाद असा सोलकडीचा असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सोलकढी बनवण्यासाठी आपल्याला ओला नारळ घ्यायचा आहे. ओला नारळ तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा असे कापही करून घेऊ शकता पातळ. इथे मी एक व मोठ्या वाटीने एक वाटी नारळ घेतलेला आहे. त्याबरोबर चार ते पाच लसूण पाकळ्या, एक मिरची आणि आलं घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. एक इंच आल्याचा तुकडा, लसूण आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला आवडत नसेल तर स्किपही करू शकता. यामध्येच आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून आपल्याला यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घालून सर्वात अगोदर हे सर्व आपण मिक्सरला एकदा फिरवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे परत आपण मिक्सरला फिरवून घेऊया. या मिश्रणाचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. नारळाचं दूध व्यवस्थित काढून घ्यायला हवं तरच सोलकढी एकदम छान लागते. आता इथे आपल्याला दूध गाळून घ्यायचं आहे. चाळणीवरून हे मिश्रण टाकून आपल्याला हाताने हे असं दूध काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता हे मिश्रण परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि परत यामध्ये पाणी घालून परत याचं दूध काढून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया आपल्याला दोन ते तीन वेळा किंवा चार वेळा करायची आहे, म्हणजे नारळातील सर्व दूध निघेपर्यंत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने इथे दूध आपलं दुसरी वेळेस काढून झालेलं आहे. याच पद्धतीने मी आणखी दोन वेळा हे काढून घेणार आहे.
इथे आता आपलं सर्व दूध काढून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला वरून फक्त आगळ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता दूध किती छान निघालेलं आहे. यामध्ये आता आपण आगळ घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सोलकडीला एकदम सुंदर गुलाबी सुरेख रंग आलेला आहे. तयार आहे आपली सोलकढी. यामध्ये आपण आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तयार आहे आपली सोलकढी. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.